असंच राहणार आहे माझ्या माहितीने भारतात आणखी फाशीच नाही झाली बलात्कार करणार अशी माहिती आता ती खरी खोटीचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे हे खरं पण बलात्कार करणारा आणखी फाशीच झाली नॉडी फडणवीस साहेब किती असं दादाचं आणि फडणवीस साहेबांचा राज्याला की असा दहशत पसरवणारा क्रूर हत्या घडून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय हे महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं असेल फडणवीस आणि आजी दादा देऊ द्या मग बघू काय सरकारला काय त्याच्यावर एक कायदा पाहिजे एक ही लेख असली पाहिजे तिला जात काढायच्या अगोदर तिला धर्म काढायच्या अगोदर तिला दुनिया काढायच्या अगोदर तिला गाव काढायच्या अगोदर तिला सगळे नातेवाईक समाज घ्यायच्या अगोदर सगळा आनंद बघण्याच्या अगोदर त्याच्यावरती बलात्कार करून फोन केला गेला होत एक कायदा काढला पाहिजे सहा महिन्याच्या आत फास्ट्रॅक कोर्टात रिकेन्स रुपयांचे दिले पाहिजे आणि सहा महिन्याचा आज संपूर्ण फाशीवरती दिलं पाहिजे तरी थांबलं नसतं हे असंच राहणार आहे माझ्या माहितीने भारतात आणखीन फाशीच नाही झाली बलात्कार करणार अशी माहिती आता ती खरी कोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे हे खरं पण बलात्कार करणाऱ्याला आणखीन फाशीच झाली दूर भारतात वाल्मिकाला व्हायरल होते फडवीस साहेबांचं कित असेल त्याचे दादा चाले साहेब साहेबांचं ते गिफ्ट देणार रा राज्याला की असा दहशत पसरवणारा क्रूरहत्त्या घडून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय हे महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं असं फडणवीसांना आणि आज दादा देऊ द्या दे। सरकारला काय सांगा त्याच्यावर एक कायदा पाहिजे एक ही लेख असली पाहिजे तिला जात काढायचा अगोदर तिला धर्म काढायचा अगोदर तिला दुनिया काढायच्या अगोदर तिला गाव काढायचा अगोदर तिला सगळे नारे भारतात आणखी फाशीच नाही झाली बलात्कार करणार अशी माहिती आता ती खरी कोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे हे पण बलात्कार करणारा आणखीन फाशीच झाली दूर भारतात होते फडणवीस साहेबांचं गिफ्ट असेल जाजेदादाचं आणि फडणवीस साहेबांचं ते गिफ्ट देणार असते राज्याला की असा दहशत पसरवणारा क्रूर हत्या घडून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय ते महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं असेल फडणवीसांना आणि आज दादा देऊ द्या मग काय त्याच्यावर एक कायदा पाहिजे लेख ही लेख असली पाहिजे तिला जात काढायच्या अगोदर तिला धर्म काढायच्या अगोदर तिला दुनिया काढायच्या अगोदर तिला गाव काढायच्या अगोदर तिला सगळे नातेवाईक समाज द्यायच्या अगोदर सगळं आनंद बघण्याच्या अगोदर त्याच्यावरती बलात्कार करून फोन केला गेला ती कुरू हत्या होतं याच्या सरकारनं काय करायला पाहिजे एक कायदा काढला पाहिजे की सहा महिन्यांच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस घेऊ पण फास्ट्रॅकमध्ये भरपूर केसेस आहेत सेपरेट से। बेंच दिले पाहिजे आणि सहा महिन्याच्या आत संपूर्ण फाशीवरती दिलं पाहिजे तरी थांब नसतं हे असंच राहणार आहे माझ्या माहिती नाही भारतात आणखीन फाशीच नाही झाली बलात्कार अशी माहिती आता ती खरी कोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे